विनयभंगाच्या गुन्ह्याप्रकरणी डॉक्टर भास्कर मोरेचा जामीन अर्ज फेटाळला. विनयभंगाच्या गुन्ह्यात अटक असलेल्या डॉक्टर भास्कर मोरे याचा आज दिनांक अठरा मार्च रोजी दाखल केलेला जामीन अर्ज जामखेड न्यायालयानं फेटाळलेला आहे. त्यामुळे डॉक्टर भास्कर मोरेच्या अडचणी वाढत आहे. सध्या मोरे हा वन्य प्राणी पाळल्याप्रकरणी वन विभागाच्या कस्टडीत आहे. Ratnadeep medical foundation and research सेंटरचा अध्यक्ष डॉक्टर भास्कर मोरे याच्या विरोधात मंगळवार दिनांक पाच मार्च पासून कॉलेजच्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी आंदोलन सुरू केलं होतं. यानंतर दिनांक सात मार्च रोजी विद्यार्थ्यांच्या मागण्यांसाठी शिवप्रतिष्ठानचे अध्यक्ष पांडुराजे भोसले हे देखील उपोषणास बसलेले होते. सदरचं उपोषण आणि आंदोलन हे अकरा दिवस चाललं होतं. डॉक्टर मोरे याच्या विरोधात दिनांक आठ मार्च रोजी विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. या संदर्भात गुन्हे अन्वेषण शाखेनं दिनांक तेरा मार्च रोजी अटक करून जामखेड पोलिसांच्या ताब्यात त्याला दिलं होतं. त्यानुसार जामखेड न्यायालयात त्याला हजर केलं असता न्यायालयानं एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावली होती. कोठडीची मुदत संपल्यानं पुन्हा डॉक्टर भास्कर मोरे याला न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं न्यायालयीन कोठडी पुन्हा एकदा सुनावली होती. यानंतर हरिण पाळल्याप्रकरणी डॉक्टर भास्कर मोरेला वन विभागाकडून दाखल करण्यात आलेल्या गुन्ह्यासंबंधात अटक करण्यात आली होती. वन विभागाची चार दिवसांची म्हणजे दिनांक वीस पर्यंत वन कोठडी सुनावलेली आहे. आज दिनांक अठरा मार्च रोजी आरोपीच्या जामीन अर्जावर मूळ फिर्यादीच्या वतीनं ॲडव्होकेट सुमित बोरा आणि ॲडव्होकेट अमोल जगताप तसंच सरकारच्या वतीनं सरकारी वकील ॲडव्होकेट संदीप नागरगोजे यांनी बाजू मांडताना न्यायालयासमोर सांगितलं, आरोपी भास्कर मोरे यानं केलेला गुन्हा सामाजिक व्यवस्थेवर आघात करणारा असून समाजातल्या दुर्बल घटकांवर अत्याचार करणारा असा आहे. सदर आरोपी फरार होण्याची दाट शक्यता आहे. तसंच सदर आरोपी पुन्हा अशा प्रकारचा गुन्हा करण्याचीही दाट शक्यता नाकारता येत नाही. या पद्धतीनं त्यांनी आपली बाजू मांडली. यानंतर न्यायालयानं वरील सर्व बाबींचा विचार करून आणि फिर्यादीच्या वकिलांचा युक्तिवाद ग्राह्य धरून जामखेड न्यायालयानं आरोपी भास्कर मोरेचा जामीन अर्ज फेटाळला. त्यामुळे भास्कर मोरेचा कोठडीत मुक्काम वाढलेला आहे.
प्रतिनिधी नासिर पठाणचा पत्रकार अशोक निमोणकर, जामखेड.